केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman आज सातव्यांदा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. अर्थमंत्री म्हणून 7 वेळा अर्थसंकल्प सादर करणाऱ्या त्या पहिल्या अर्थमंत्री ठरणार आहेत. या अगोदर 6 वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम हा मोरारजी देसाई यांच्या नावावर होता. Nirmala Sitharaman यांचा हा अर्थसंकल्प सीतारामन यांच्यासाठी जर ऐतिहासिक विक्रम करणारा असेल तर सर्वसामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरणार आहे का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. शेतकरी, करदाते यासह मध्यमवर्गीयांना मोठ्या अपेक्षा बजेटकडून आहेत, तर अर्थमंत्र्यांच्या पोतडीत काय असू शकतं पाहूया. तर करदात्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजना, PM Awas Yojana या संदर्भात काय घोषणा होत आहेत याकडे लक्ष असेल. मनरेगा योजनेच्या निधीत वाढ होण्याची शक्यता आहे. लखपती दीदी योजनेसाठी विशेष तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. सामाजिक कल्याणाच्या योजनांवर भर दिला जाण्याची शक्यता आहे. make in india योजनेसाठी भरीव तरतुदीची शक्यता आहे. पर्यावरण रक्षणासाठी सुद्धा विशेष तरतूद अर्थमंत्री करू शकतात. ग्रीन एनर्जीसाठी विशेष प्राधान्य दिलं जाईल. AI तंत्रज्ञानासह शिक्षण क्षेत्रासाठी भरीव तरतूद केली जाण्याची शक्यता आहे. संरक्षण क्षेत्रासाठी सुद्धा भरीव निधी दिला जाऊ शकतो.
Zee 24 Taas.